नमस्कार, मी केतन येवले आणि तुम्ही पाहतात संवाद महाराष्ट्राचा यूट्यूब चॅनल. महाराष्ट्रामध्ये असणारे 288 विधानसभा मतदारसंघ आणि याच मतदारसंघामधला एक पारनेर विधानसभा मतदारसंघ. आता आपण जर पाहिलं, महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक वेळा चर्चेचा ठरलेला विधानसभा मतदारसंघ म्हणून या पारनेर विधानसभा मतदारसंघाकडे पाहिलं गेलं. दुष्काळी तालुका, सुशिक्षित बेरोजगारांचा तालुका, पाटपाण्यासाठीचा असणारा संघर्ष आणि लागलेलं राजकीय व्यसन. खऱ्या अर्थानं 2024चा पारनेर विधानसभा मतदारसंघाचा आमदार कोण होणार, कोणत्या पक्षाची ताकद किती, कोणाचा पाठिंबा नेमकी कोणाला मिळणार, या पारनेर विधानसभा मतदारसंघामधून किती उमेदवार उभे राहणार, अपक्ष उमेदवार नेमकी कोण उभे राहणार आणि खासदार निलेश लंके यांची ताकद कोणाला मिळणार, का निलेश लंके यांची ताकद मिळून सुद्धा दुसराच उमेदवार निवडून जाणार, ते पाहण्यासाठी ठीक रात्री 8 वाजता संवाद महाराष्ट्रावरती यावे लागेल. आणि संवाद महाराष्ट्रावरती तुम्हाला 8 वाजता पारनेर तालुक्याचा आमदार नेमकी कोण असेल हे पाहायला मिळेल. निश्चितपणे संवाद महाराष्ट्राला रात्री 8 वाजता भेट द्या. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, पाहत राहा संवाद महाराष्ट्राचा यूट्यूब चॅनल. जय महाराष्ट्र.